माता रमाई जयंतीनिमित्त निळा चौक कमान उद्घाटन. याबाबत अधिकृत असे की धुळे शहरातील नटराज टाकी मागे असलेल्या निळा चौक या ठिकाणी आज दिनांक 7 फेब्रुवारी 2024 रोजी माता रमाई त्यागमूर्ती यांच्या 126व्या जयंतीनिमित्त अभिवादन कार्यक्रम व परिसरात निळा चौक कमानीचं मनपा आयुक्त अमिता दगडे पाटील यांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आले. यावेळी निळा चौकचे संस्थापक अध्यक्ष मनोज शिरसाट यांच्या वतीने या ठिकाणी सदर या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. सुरुवातीला माता रमाई यांच्या जयंतीनिमित्त अभिवादन कार्यक्रम घेण्यात आला. तदनंतर सदर निळा चौक या कमानीचं उद्घाटन करण्यात आले. यावेळी मनपा आयुक्त अमिता दगडे पाटील, आझादनगर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक बाळासाहेब थोरात, राष्ट्रवादीचे कार्याध्यक्ष भारत वाकडे, राष्ट्रवादीचे सरचिटणीस संजय अहिरे, अशोक शिरसाट, आसिफ शेख, वंदना वाकडे, पुष्पा साळवे, नीलाबाई सूर्यवंशी, कल्पना अहिरे, सुकाबाई शिरसाट, बुराबाई शिंदे, सिंधुबाई खैरनार, जिजाबाई वाघ, अश्विनी वाकडे, मायाबाई सैंदाने, अक्काबाई विस्पुते, रेखाबाई मोरे, उज्ज्वलाबाई त्रिभुवन, सुनीता जाधव, शोभाबाई बाविस्कर, शोभाबाई खैरनार, शारदाबाई पगारे आदी सर्व स्थानिक नागरिक, त्याचबरोबर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे कैलास चौधरी यांच्यासह राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित होते.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा,
माता रमाई.
माता रमाईचा.
बघा सर, सर.
हा या सर. जय घोष बरोबर.
जय घोष करा, जय घोष.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, महात्मा ज्योतिबा फुलेंचा, छत्रपती शाहू महाराजांचा, अण्णाभाऊ साठेंचा. माता रमाई जयंती निमित्ताने सर्वांना अभिनंदन.
बौद्धाचार्य अशोकभाऊ शिरसाट त्यागमूर्ती माता रमाई यांच्या जयंतीनिमित्ताने निळा चौक येथे अतिशय सुंदर आणि प्रबोधनात्मक असा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित करण्यात आला होता. आणि आजच्या कार्यक्रमाचं विशेष असं अतिथी म्हणून या ठिकाणी धुळे मनपाच्या आयुक्ता आदरणीय अमिताताई दगडे पाटील यांना आमंत्रित करण्यात आलं होतं. त्याचसोबत आझादनगर PI आदरणीय बाळासाहेबजी थोरात यांना देखील या ठिकाणी आमंत्रित करण्यात आलं होतं. तसेच माजी नगरसेवक अनिल दामोदर, त्याचप्रमाणे राष्ट्रवादी काँग्रेसचे आदरणीय संजयजी आहिरे साहेब यांना देखील या ठिकाणी आमंत्रित करण्यात होतं. तर या कार्यक्रमाला मोठ्या संख्येने माता रमाई जयंती उत्सवासाठी परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. आणि आजच्या कार्यक्रमाचं वैशिष्ट्य असं की आज या ठिकाणी निळा चौकाच्या वतीने मागील काही वर्षांपासून प्रवेशद्वारासाठी आम्ही मागणी केली होती आणि या ठिकाणी धुळे शहराला लाभलेल्या कर्तव्यदक्ष अशा अधिकारी म्हणून आयुक्त साहेब अमिताजी दगडे पाटील यांनी अथक अशा परिश्रमातून या ठिकाणी आम्हाला प्रवेशद्वाराचा देखील या ठिकाणी मंजुरी करून दिलेली आहे. आणि त्यांच्या शुभ हस्ते आजच्या या मंगलदिनी या ठिकाणी त्या भूमीचं पूजन देखील करण्यात आलं आहे. आणि आम्ही निळा चौकाच्या वतीने मॅडम साहेबांचा या ठिकाणी मनस्वी आभार व्यक्त करतो. धुळे महानगरातील सर्व श्रद्धाशील संपन्न धम्म उपासक उपासिका आणि सर्व नगरवासियांना त्यागमूर्ती माता रमाई यांच्या जयंतीनिमित्ताने सर्वांना हार्दिक शुभेच्छा. नमो बुद्धाय, जय भीम.